नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रामध्ये जो आता फर्स्ट राऊंड झाला BMSचा, तर त्या BMS private कॉलेजचा कट ऑफ कॅटेगरी वाईज का राहिलेला आहे आणि थर्ड आणि फोर्थ राऊंडला का राहणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमची व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याद्वारे तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की आपण किती सेफ आहोत, किती मार्क्सवर कोणत्या कॅटेगरीचा मुलगा सेफ आहे याची संपूर्ण माहिती आपण बघूया. सर्वात अगोदर एक स्पष्ट करून देतो की हा जो कटऑफ लागलेला आहे हा खूप जास्त लागलेला आहे, कारण की MBBSचे अजून पूर्ण राऊंड झालेले नाही आहेत. तर ते मुलं या BMSमध्ये पार्टिसिपेट झाल्या कारणामुळे BMS गव्हर्नमेंटचा कट ऑफ हाय गेला आणि त्याच्यामुळेच प्रायव्हेटचा सुद्धा हाय गेला. आता MBBS second आणि थर्ड राऊंड झाल्यानंतर यातील मुलं काही तिकडे जातील, म्हणजे सेकंड आणि थर्डमध्ये अजून हा कट ऑफ कमी होऊ शकतो. तर 360 प्लस, 355 प्लस जर जे विद्यार्थी असतील तर त्यांनी दुसरीकडे ॲडमिशन न करता थोडी वाट बघितली तरी चालेल. ओके. आणि 350च्या आत किंवा 345च्या आत असतील तर त्यांनी अदर स्टेटमध्ये आपली ॲडमिशन करून घ्यावी, कारण की इतक्या खाली कट ऑफ काही जाऊ शकत नाही आहे. तर बघूया कॅटेगरी वाईज काय कट ऑफ राहिला प्रायव्हेट BMSचा. तर सर्वात अगोदर बघू आपण ओपन कॅटेगरी. तो ओपन कॅटेगरीमधला मेल कट ऑफ होता आपला 409 आणि फिमेलचासुद्धा 409. तर साधारणतः सेकंड राऊंडमध्ये हा अजून 5-10 मार्कानं कमी होऊ शकतो, कारण की आता नुकतंच MBBS second round start होणार आहे. तर गव्हर्नमेंट BMS ज्यांना मिळालं आहे, 600 असेल, 610 असेल, 590 असेल, तर या मुलांनी BMS seat book केलेली आहे. मग त्यांचा जर इकडे MBBSला नंबर लागला तर ते मुलं ते सीट सोडून देतील, म्हणजे सीट व्हॅकंट होतील आणि सेकंड राऊंडमध्ये आपल्याला कट ऑफ कमी जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर SC category male candidate चा कट ऑफ होता 400 आणि फिमेलचा होता 395. त्याच्यानंतर ST category male candidate 312 आणि फिमेल 305. त्यानंतर VJ category 405 आणि फिमेल 403. त्यानंतर NTB male candidate 388, female तितकाच 388. त्याच्यानंतर NTC male candidate 404, त्याच्यानंतर फिमेल कॅन्डिडेट 408. त्याच्यानंतर NTD male candidate 410 आणि फिमेल कॅन्डिडेट 402. त्यानंतर OBCचा प्रायव्हेट फर्स्ट राऊंडचा कट ऑफ होता 404 आणि फिमेलचा 392. त्यानंतर नुकतंच नवीन कोटा ॲड झालेला SEBC male candidate 391 आणि फिमेल 391. तर हा जो कट ऑफ होता हा होता BMS private कॉलेजचा फर्स्ट राऊंडचा. तर सेकंड राऊंडसाठी तुम्ही अपेक्षा करू शकता की 5-10 मार्कांना हा कट ऑफ कमी जाऊ शकतो.
आणि थर्डमध्ये अजून कमी जाऊ शकतो, कारण की MBBS second आणि थर्ड राऊंड अजून झालेला नाही आहे. तर त्यातील जे मुलं होते त्यांनी BMS गव्हर्नमेंटच्या सीटा बुक केलेल्या आहे, म्हणजे 600 प्लस असतील, 590 प्लस असतील. आता यांच्या सीट तिकडे बुक झाल्यामुळे जे 409चा कट ऑफ दिसायला लागला तुम्हाला, तर हा प्रायव्हेट वाढलेला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत जर बघितलं आपण, 45 ते 50 मार्काचा डिफरन्स आहे, की मागच्या वर्षी 2023 आणि 2024मधला डिफरन्स 50 मार्कांनी इन्क्रीज झालेला आहे. तर काही अडचण असेल तर दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता. आणि 355 प्लस जे मुलं असतील तर त्यांनी वाट बघायला हवी, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही, कारण की अदर स्टेटमधले रूल हे वेगवेगळे असतात. लाईक तुमचं कर्नाटका जर बघितलं तर तुम्ही UG त्या ठिकाणी करू शकता, पण ते परमिशन देत नाही की अदर स्टेटमध्ये करण्याची. त्याच स्टेटमध्ये तुम्हाला PG करावी लागते. आणि जर तुम्हाला अदर स्टेटमधून, म्हणजे त्या कर्नाटकामधून अदर स्टेटमध्ये, लाईक तुमच्या महाराष्ट्रामध्ये जर PG करायची असेल तर तुम्हाला ऑल इंडिया थ्रू यावं लागते. आणि ऑल इंडिया थ्रूमध्ये सीट ह्या कमी असतात, म्हणजे त्यांचा कट ऑफ खूप हाय लागतो. तर म्हणून 355, 360 प्लस जे विद्यार्थी असतील त्यांनी सेकंड आणि थर्ड राऊंडपर्यंत वाट बघायला काही हरकत नाही. दिलेल्या नंबरवर तुम्ही मेसेज करू शकता काही अडचण आली तर. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला असेल व्हिडिओ तो लाईक करा आणि इतरांना शेअर करा. थांबूया, धन्यवाद.